सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हिंगणे, तालुका खटाव येथे ग्रामविकास मंत्री मान नामदार मान्य श्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून मंजूर झालेल्या कामाचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून विधानसभा मतदारसंघ सुजलम सुफलम करण्यासाठी तसेच नागरिकांच्या विविध विकासाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी ग्रामस्थांच्या मागणीचा सकारात्मक विचार करून भाऊनी नेहमीच भरघोस निधी उपलब्ध करून दिला आहे. यापैकीच हिंगणे येथील कातरखटाव रोड ते पठार ते हिंगणे गावापर्यंतचा रस्ता, जलजीवन टाकीचे लोकार्पण सोहळा, विकास कामाचे भूमिपूजन भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणी सदस्या श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालिका सौ सोनायाताई जयकुमार गोरे वहिनीसाहेब, धनंजय चव्हाण माजी तालुकाध्यक्ष, विशाल बागल नेते, नगराध्यक्ष रेश्मा बनसोडे, सरपंच सारिका घनस घनवट, उपसरपंच शशिकांत ढोले व दत्ता पाटील यांच्या शुभ हस्ते नुसताच कातरखटाव रोडवरील पठार रोड येथे संपन्न झाला.
सोमनाथ भोसले.
यावेळी नामदार जयकुमार गोरे यांच्या पत्नी सौ सोनियाताई गोरे यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यानंतर रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यावेळी संपूर्ण गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास बोलताना सोनियाताई म्हणाल्या की, मतदारसंघातील नागरिकांचा पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न तसेच विविध विकास कामाचा दळणवळणाचा प्रश्न मार्गी लागावा या दृष्टीने सातत्याने प्रयत्न करून जवळजवळ नव्वद टक्के रस्ते, पाणी व अनेक विकासाची कामे पूर्ण केली असून यापुढेही हिंगणे गावासाठी विकास कामं मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देता येईल असा त्यांनी विश्वास व्यक्त केला. या भूमिपूजन सोहळ्यासाठी चेअरमन अतुल निकम, शिवाजीराव दुबडे, प्रल्हाद निकम, विजय जाधव, विकास कुदळे, ज्ञानेश्वर कुदळे, जयप्रकाश जाधव, भीमराव मोळे, दीपक कुदळे, सूर्यकांत कुदळे, बाळासो कुदळे, शिवाजी भोसले, वैभव गरवारे, गोविंदराव काळे, प्रशांत निकम, बबन पाटोळे, स्वप्नील ढोळे, डॉक्टर महादेव ढोले, संजय ढोले, बाळासाहेब पांडोळे, विकास काळे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने जानुबाई मंदिरामध्ये उपस्थित होते. यावेळी सोनियाताई गोरे यांचा सत्कार सरपंच सौ सारिका घनवट यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच उपस्थित असणाऱ्या सर्वच मान्यवरांचा सत्कार ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक विकास काळे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार उपसरपंच शशिकांत ढोले यांनी केले.
ज्या पठार, आम्ही पठार म्हणतो त्याला, पठार म्हणतो, आपण उद्घाटन केलं ना त्याला पठार म्हणतो, पठार. ते पठार ते हिंगणे गाव या रस्त्याचं उद्घाटन आणि वर्षानुवर्ष आमच्या गावच्या या पाठीमागं दोन विहिरी फेल गेले, त्या त्यांना पाणीच लागलं नव्हतं. पण भाई भाऊंचा पायगुण आणि भाऊने दिलेलं काम, या प्रत्येक कामात आम्ही यशस्वी झालो आणि त्या विहिरीला पाणी लागलं आणि त्याचं प्रत्यक्ष गावात या ठिकाणी पाणी आलं आणि त्याचं आज तुम्ही उद्घाटन केलं. या ठिकाणी उपस्थित राहिलेले राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांच्या सुयोग्य पत्नी सोनियाताई गोरे यांचं ग्रामस्थांच्या वतीनं हार्दिक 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 असं आम्ही अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे खटाव तालुक्याचे उपाध्यक्ष ना माजी अध्यक्ष सन्माननीय धनंजय चव्हाण यांनी सुद्धा आमचा एक फोन केला, चव्हाण साहेब तुम्हाला कार्यक्रमाला हजर राहावं लागेल. चव्हाण साहेब म्हणले पाटील शंभर टक्के आम्ही येतो. खटाव तालुक्याचे भाजपचे अध्यक्ष श्री अनिलजी माळी यांना रात्री फोन केला, तुम्हाला हजर राहावे लागेल. अनिलजी माळींनी त्यांचं सगळं कार्यक्रम पुढे बाहेर जायचं होतं ते थांबवलं आणि पाटील शंभर टक्के मी उपस्थिती दाखवतो. ते आम्ही स्वतःसाठी काही मागत नाही, दत्तू पाटील स्वतःसाठी काय मागत नाही, मागतो ते गावासाठी मागतो आणि गावासाठी भांडतो. म्हणून तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. तुमचं माझं जरी काही शाब्दिक झालं असलं तरी तुम्ही वाईट वाटून घेऊ नका. तुम्ही या गावावर प्रेम करा, आम्ही शंभर टक्के जयकुमार गोरे यांच्यावर प्रेम करणार. त्याचप्रमाणे मला प्रेमानं काय वेळेला मामा म्हणतात, काय वेळेला पाटील म्हणतात, असे आमच्या अतिशय जवळचे मित्र, मित्र म्हणण्यापेक्षा बाचे श्री विशालजी बागल, आमचे मित्र प्रतिभाताई बनसोडे यांचं या ठिकाणी आम्ही हार्दिक अभिनंदन करतो. साहेब आणि आमचे मित्र बनसोडे काका यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. मंत्री महोदयच आपल्याला बघायला मिळत नव्हतं, मग मंत्री महोदयांच्या सुवेद्य पत्नीचं तर लांबच राहिलं. पण आम्ही रविवारी पावसामध्ये आम्ही गेलो, वहिनींना वाटलं ही टू व्हीलरवर आले ते, आम्ही चार चाकीच्या गाडीत गेलो होतो. वहिनी म्हणल्या भिजला का तुम्ही? नाही वहिनी म्हणलं आम्ही चार चाकी गाडीत आलो. वहिनी म्हणल्या चहा पिल्याशिवाय जायचं नाही. स्वतः वहिनीने चहा करून दिला. एका नामदार मंत्र्यांच्या मंडळीनं आपली सरपंचाची बायको असली आणि सरपंच घरात नसलं तर बायको त्याची म्हणते अहो ती नाही तर घरात, ती बाहेर गेले तर तुम्ही नंतर माघारी या. पण आमच्या वहिनी साहेब, खरंच वहिनी आम्ही भावाला भाव म्हणतो आणि खरं महिन्याला सोमनाजी उद्घाटन करायला मिळावं आणि वहिनीला या हिंगण्यात महिन्याला यायला मिळावं, अशा पद्धतीनं नियोजन करू आणि माझा दोन शब्द संपवतो.
आज उद्या नाही झाला तर या एक दोन वर्षामध्ये तो पूर्ण होऊन जाईल असं मी आश्वासन तुम्हाला नक्की देते, कारण गरजेचं आहे. खरं तर मंदिर खूप सुंदर आहे आणि इथं अजून नवीन नवीन उपक्रम तुम्ही चालू करावेत असे पण मी तुम्हाला काहीतरी गाव पातळीवर विनंती करते, ज्या की तुमच्या योजनेतनं येतील आणि त्याच्यासाठी सुद्धा आम्हाला काही मदत करता आली तर आपण करूया आणि ते पुढं नेऊया. आपले भविष्य जे आहे ते उज्ज्वल करण्यासाठी अजून सुद्धा काही मदत करता आली तर आपण करूया.